स्तरीय शिक्षक मेळावा संपन्न होत आहे. त्या शिक्षक मेळाव्यामध्ये प्रत्येक तालुक्यामधून, प्रत्येक जिल्ह्यामधून जास्तीत जास्त शिक्षक संख्येने.
अडबाले सरांसोबत त्यांचे विधान परिषदेतील पाच पाच सहकारी आपल्या आंदोलनाला समर्थन द्यायला इथे आले आणि आपले महत्वाचं म्हणजे आपले लढवय्ये आमदार, ऐकलं असेल परिषदेमध्ये अभिजित भाऊचं तुम्ही भाषण ऐकलं असेल, तो कोण आहे एखादा बंब, काय नाव होतं त्याचं? हा? हा प्रशांत बंब. हा प्रशांत बंबला हाऊस मध्ये उभं राहून हे प्रशांत बंबच्या बापाचा हाऊस नाहीये असे सांगणारे, धडकावून सांगणारे आमचे अभिजित भाऊ वंजारी यांना मी आमंत्रित करतो की त्यांनी या आंदोलनाला समर्थन व्यक्त करावं.
विदर्भ माध्यमिक शिक्षक संघटनेचा अधिकृत उमेदवार आहे आणि अमरावती विभागातून होऊ घातलेली जी निवडणूक आहे नोव्हेंबरमध्ये येणाऱ्या नोव्हेंबर सव्वीसमध्ये, त्या नोव्हेंबर सव्वीसच्या निवडणुकीमध्ये मी विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाचा अधिकृत, राज्य शिक्षक संघ पुरस्कृत, I T I निदेशक संघटनेचा पाठिंबा, विजय एन टी आश्रमशाळेचा पाठिंबा, महाराष्ट्र कलाध्यापक संघटनेचा पाठिंबा, हा या सगळ्या संघटनांचे शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या ज्या मुख्य संघटना आहे त्याचा पाठिंबा मला माझ्या उमेदवारीला मिळालेला आहे.
काय अजून मागण्या आहे? अजून खूप सारे असं जी आर रद्द करण्याचा पण काय प्रस्ताव आहे आणि टीईटी काही एक्झामचा पण असं काही उल्लेख आलेला आहे.
पहिले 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 तो अतिशय महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो म्हणजे आम्हाला जुनी पेन्शन योजनेचा आमचा हक्क आहे.
अठरा वर्षापासून ते प्रल- प्रलंबित पाहण्यात येत आहे.
हा हा प्रलंबित जरी असला तरी तो स्टेप बाय स्टेप आपण जवळजवळ येत आहे. म्हणजे डी सी पी एसमध्ये आपल्याला दहा टक्केच पेन्शन मिळणार होतं, ते एन पी एसमध्ये पस्तीस टक्क्यावर गेलं आणि यू पी एसमध्ये ते पन्नास टक्के देण्याचं ते शासनाने मान्य केलं आहे. परंतु आमची प्रामुख्याने ही जी मागणी आहे, आमचं जे दहा टक्क्याचं जे कंट्रीब्युशन आहे ते बंद झालं पाहिजे. म्हणजे आज जो आम्हाला शंभर टक्के वेतन मिळते त्यातलं दहा टक्के शासन कापून घेते, म्हणजे आम्हाला नव्वद टक्केच वेतन मिळतं. म्हणून जुन्या पेन्शन योजनेमध्ये अशा प्रकारचं कोणतंही कंट्रीब्युशन नव्हतं. म्हणजे आपल्याला डेफिनेट बेनिफिट म्हणजे डी बी प्लॅनमध्ये आपण होतो, डेफिनेट बेनिफिट होता, म्हणजे आपल्याला माहीत होतं की आपल्याला पेन्शन किती मिळणार आहे. परंतु आता आम्हाला त्याच्यामध्ये डी बी प्लॅनमधून डी सी प्लॅन म्हणजे डिफाईन कंट्रीब्युशन, म्हणजे डिफाईन बेनिफिट न ठेवता डिफाईन कंट्रीब्युशन ठेवलं, म्हणजे कंट्रीब्युशन डिफाईन आहे परंतु पेन्शन मात्र किती मिळणार हे त्या शेअर मार्केटवर अवलंबून राहणार आहे. म्हणून आम्हाला ती पेन्शन योजना नको आहे. आणि पूर्ण भारताचा जर आपण जर विचार केला तर पूर्ण देशामधल्या सगळ्या राज्यामध्ये जुनी पेन्शन योजना रद्द झालेली नाही. अनेक राज्यामध्ये अजूनही जुनी पेन्शन योजना एक नोव्हेंबर दोन हजार पाचच्या नंतर नियुक्त लोकांसाठी लागू आहे. जर इतर राज्यामध्ये ते लागू होऊ शकते तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा ती लागू झाली पाहिजे, हे प्रामुख्याने आमची मागणी आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो टी ई टीच्या संदर्भामध्ये तेरा फेब्रुवारी तेराला महाराष्ट्र शासनानं महाराष्ट्रामध्ये टी ई टी कंपल्सरी केलेली आहे. परंतु अनेक अ, अचा-, अचानक कोर्टामध्ये जो श-, जे डिसिजन झालं त्यानुसार जे कार्यरत शिक्षक आहेत त्यांना सुद्धा कोर्टानं टी ई टी कंपल्सरी केलेली आहे. परंतु मला म्हणायचं आहे की यापूर्वी सुद्धा सुप्रीम कोर्टाच्या अनेक डिसिजनमध्ये, ते शहाबानो प्रकरण असेल किंवा अनेक प्रकरण असेल, त्यामध्ये सुप्रीम कोर्टाचे निर्णय झाल्यानंतर सुद्धा ते महा शासनानं लागू केले नाही. या टी ई टीच्या संदर्भामध्ये सुद्धा जरी सुप्रीम कोर्टाचा निर्णय झाला असेल तर कायद्यामध्ये संशोधन करून तो निर्णय आपण रद्द करू शकता.
माझा अजून एक आहे, पाच आमदारांनी आज पाठिंबा दिलेला आहे, काय काय झालं त्याच्यावर विचार त्यांच्यावर?
हो. नाही नाही पाच आमदारांनी पाठिंबा दिला आहे, परंतु ॲक्च्युली या प्रश्नाची सोडवणूक शासनालाच करायची आहे. आमदार पाठिंबा देतील, सभागृहामध्ये प्रश्न उपस्थित करतील आणि सभागृहाच्या बाहेर आंदोलन उपस्थित करेल, परंतु प्रश्न जे सोडवायचे आहे ते प्रामुख्यानं शासनाला सोडवायचे आहे. परंतु शासनानं प्रश्न सोडवावे यासाठी आमदार पाठपुरावा सभागृहामध्ये.
किती किती संख्येने आज इथे लोक उपस्थित आहेत तुमच्या या?
आज आतापर्यंत चारशे ते पाचशे च्या संख्येनं इथं सगळे शिक्षक उपस्थित होते.
अगर यावर काही झालं नाही तर समोर काय
झालं नाही तर पूर्ण मुंबईच्या अधिवेशनावर याही पेक्षा मोठं आंदोलन आम्ही आझाद मैदानावर करणार आहोत.
आमचे दिलीपराव कडू सर, उपस्थित सर्व आपले पदाधिकारी आणि या आंदोलनामध्ये सहभागी असलेले सर्व मोर्चेकरी बंधू भगिनी मित्रांनो, विक्रम काळे सरांना मला सांगायला आनंद वाटेल की विदर्भ माध्यमिक शिक्षक संघ ही संघटना स्वातंत्र्याच्या काळापासून आहे. जरी प्रत्यक्षामध्ये या संघटनेचं रजिस्ट्रेशन एकाहत्तर बहात्तरच्या आसपास केव्हा तरी झालं, परंतु तेव्हापासून हा विचार या सर्व शिक्षक नेत्यांच्या माध्यमातून समोर आला आणि गेल्या इतक्या वर्षामध्ये सातत्याने अनेक प्रकारचे आंदोलनं अनेक विधिमंडळाच्या कामकाजाच्या दरम्यान आपण सर्वांनी केले असेल. अनेक हिवाळी अधिवेशनामध्ये किंवा मुंबईच्या पावसाळी अधिवेशनामध्ये किंवा मुंबईच्या अर्थसंकल्प अधिवेशनामध्ये अनेक मोर्चे या विदर्भ माध्यमिक शिक्षकांनी आजपर्यंत काढलेले आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये या संघटनेच्या आंदोलनांना यश सुद्धा मिळालेलं आहे. खरं म्हणजे त्या काळामध्ये तर आम्ही तर तेव्हा लहान असू, परंतु त्या काळामध्ये जेव्हा डायगवाडे सरांनी सुरुवात केली होती त्या काळामध्ये या सर्व शिक्षण क्षेत्राची सुरुवातच राज्यामध्ये नव्यानं झाली होती. तो सत्तरीचा काळ असेल आणि त्या काळामध्ये हळूहळू लोकांना त्या ठिकाणी पगार लागू झाले असतील, त्यांचे वेतन लागू झाले असतील, त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे जे काही अलाउन्सेस असतील ते त्या काळामध्ये लागू झाले असतील. आणि मला असं वाटतं की तो सुद्धा या संघटनेचा एक परिपाक असेल, या आंदोलनाचा सुद्धा त्या ठिकाणी एक मिळालेला त्या ठिकाणी मोठा आउटपुट असेल त्या काळामध्ये. आणि आज ही संघटना विदर्भामध्ये सर्वात मोठी संघटना आहे आणि आजही डायगावडे सरांच्या मार्गदर्शनामध्ये, अडबाले सरांच्या नेतृत्वामध्ये मोठ्या ताकदीने या संघटनेचं काम आजही या ठिकाणी सुरू आहे. मी तर गेल्या पाच वर्षामध्ये पदवीधर मतदारसंघाचा या आमदार या नात्यानं सातत्याने आपले जे काही विभागीय मेळावे होतात, जे काही आपले संमेलन होतात, त्या अनेक संमेलनाला मला सुद्धा उपस्थित राहण्याची संधी मिळाली आणि त्याही काळामध्ये मी आपली ताकद त्या सगळ्या संघटनेच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून पाहिलेली आहे. मित्र, आज एक वेगळी परिस्थिती आहे. अनेक जरी आपले प्रश्न सोडवले असेल आपल्या माध्यमातून तरी सुद्धा अनेक प्रश्न अनुत्तरित आहे. आणि म्हणून आताच आम्ही जुन्या पेन्शनचा मोठा विशाल मोर्चा आपल्या टी पॉईंटला त्या ठिकाणी निघाला होता. आम्ही सर्व आमदार मंडळी त्या ठिकाणी जाऊन आलो आणि त्यांना देखील हे म्हटलं की गेल्या अठरा वर्षापासून या राज्यामध्ये जुनी पेन्शन करता आपले शिक्षक बांधव आणि आपले कर्मचारी बांधव हे सातत्याने भांडत आलेले आहेत. कारण जुनी पेन्शनच्या तुलनेमध्ये आजही नंतर ती डीसीपीएस योजना आली होती, कालांतराने मग एनपीएस आली आणि आता केंद्र सरकारच्या माध्यमातून युनिफाईड पेन्शन स्कीम आली. या सगळ्या पेन्शनच्या तुलनेमध्ये आपली जुनी पेन्शन ही कशी योग्य आहे हे पटवून देण्याचं काम सातत्याने आम्ही त्या ठिकाणी शासन दरबारी करतोय. विक्रम काळे साहेबांना अनेक वेळा आम्ही त्यांना सांगतो की तुम्ही पुढाकार घेतला पाहिजे, अजितदादांच्या जवळच आहे, आम्ही सातत्याने त्या ठिकाणी भांडण्याचं काम करतो. मग ही जुनी पेन्शनचा मुद्दा असेल, त्या ठिकाणी आपला संच मान्यतेचा जो जी आर निघाला त्या जी आरच्या संदर्भामध्ये असेल किंवा हे जे सगळे मुद्दे आहेत हे सातत्याने त्या ठिकाणी फ्लोअरवर मांडण्याचं काम करतो, सरकारशी भांडण्याचं काम करतो.
माझा नंबर घ्या, मला फोटो पाठवा. माझा नंबर घ्या, मला सगळं उद्या लागेल. Eight three two nine
मिटिंगच्या माध्यमातून किंवा त्या ठिकाणी चर्चेच्या माध्यमातून आम्ही सातत्याने त्यांना हे पटवून देण्याचं काम करतो की हे जे निर्णय अलीकडच्या काळामध्ये सरकारनं घेतलेले आहेत हे कशा पद्धतीचे चुकीचे आहेत.
eight double call करा मला. आला मला सर्व सेव्ह करा, अजित
अनेक वेळा त्या ठिकाणी जुनी आपली संच मान्यतेचा जो निर्णय घेतला त्या जी आरच्या वेळेस आम्ही त्या ठिकाणी चर्चा करताना सांगितलं की गोरगरिबांचे पोरं, शेतकऱ्यांचे पोरं, कामगारांचे पोरं मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामीण भागामध्ये या सर्व शाळांमध्ये शिकतात.
विदर्भ माध्यमिक शिक्षण संस्था आज आंदोलन होणार. विदर्भ माध्यमिक शिक्षण संस्था ही शिक्षकाची संघ आहे.
आणि मग ही जर आपली व्यवस्था ही जर गोंधळत राहणार तर मग निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी शिक्षणाचा सुद्धा प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होईल.
शिक्षक शिक्षकाचा संघ आहे ना. मुद्दे काय? पेन्शन. काय काय मुद्दे होते? पंचेचाळीस मागण्या आहे. पंचेचाळीस मागण्या, पंचेचाळीस मागण्या आहे ना.
आणि अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या युक्तिवादाच्या माध्यमातून त्या ठिकाणी सरकारनं घेतलेले निर्णय त्यांना रद्द करण्यासाठी आम्ही भाग पाडण्याचा प्रयत्न करतोय. मला आनंद आहे की याही अधिवेशनाच्या काळामध्ये जरी हे सात दिवसाचं अधिवेशन असलं तरी तेवढ्याच ताकदीनं विदर्भ माध्यमिक शिक्षक संघ या आंदोलनाच्या माध्यमातून जे काही शिक्षकांचे प्रश्न या भागातले आहेत, संपूर्ण राज्यामध्ये आहेत, हे प्रश्न त्या ठिकाणी मांडण्याचं काम करत आहे. आणि आम्ही सर्व शिक्षक आमदार असतील, राज्यातले सात शिक्षक आमदार आहेत आणि सात पदवीधर आमदार आहेत, आम्ही त्या ठिकाणी सर्वच्या सर्व आमदार मिळून आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करतो आणि तशा पद्धतीची मांडणी आम्ही सभागृहामध्ये करतो. आता उरलेले दोन दिवस आहेत. आजही काही प्रश्न होते. काल मला सध्या टीईटीचा प्रश्न त्या ठिकाणी होता. टीईटीच्या प्रश्नाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्ही त्यांना सांगितलं की टीईटीचा हा जो काही पूर्वलक्षी प्रभावाने जो निर्णय घेतलेला आहे तो अत्यंत चुकीचा आहे आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाचा दाखला देत सरकारनं तशा पद्धतीचा निर्णय घेतला आहे तो चुकीचा आहे, तो रद्द करण्याची आम्ही त्या ठिकाणी मागणी केली. पण जेव्हा आमच्या सर्वांचं संभाषण त्या सभागृहामध्ये झाल्यानंतर आम्हाला जेव्हा त्याचं समाधान झालं नाही, पंकज भोयर साहेब आपले शिक्षण राज्यमंत्री आहेत, त्यांनी त्या ठिकाणी उत्तर दिलं, परंतु त्या उत्तरामध्ये मी त्यांना तोडगा काढण्याचं सांगितलं. त्यांना सांगितलं की दोन वेळा याच्यापूर्वी अशा पद्धतीचा प्रयत्न झाला की राज्यातल्या सर्व नियुक्त झालेल्या शिक्षकांना टीईटी आपण ती पात्रता परीक्षा आहे ती आपण त्या ठिकाणी कंपल्सरी करावी. मी त्यांना सांगितलं की दोन हजार पंधरा मध्ये आणि सतरा मध्ये दोन वेळा त्यांना एक्सटेन्शन राज्य शासनानं दिलेलं आहे आणि एकोणीस पर्यंत हे एक्सटेन्शन होतं. आणि आताही जर हा प्रश्न हा ऐरणीवर आला असेल आणि सध्या ज्या संघटनांच्या माध्यमातून टीईटीच्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये आम्ही सुद्धा रिव्ह्यू पिटिशन केली आहे, तो सुद्धा मुद्दा त्या ठिकाणी निकाली लागला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका आहे. असे वेगवेगळे मुद्दे आम्ही त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतोय. आज आम्ही या जुनी पेन्शनच्या संदर्भामध्ये आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे की आजच इथून गेल्यानंतर आम्ही हाऊसमध्ये एक पत्र आम्ही सभापतींच्या नावाने तयार करणार आहे आणि सर्व आमदारांच्या सह्या घेऊन उद्या किंवा परवा या कामकाजामध्ये जुनी पेन्शनच्या संदर्भामध्ये ती चर्चा घडवून यावी अशा पद्धतीची विनंती आम्ही सभापती महोदयांना करणार आहे. निश्चितपणे आम्हाला विश्वास आहे की सभापती महोदय ते ऐकतील आणि उद्या किंवा परवा सकाळी जरी संधी मिळाली तर पुन्हा एकदा या राज्यातल्या शिक्षकांकरता आणि इतर कर्मचाऱ्यांकरता जेव्हाही कुठल्या विषयावर आंदोलन करतील आम्ही निश्चितपणे आम्ही कटिबद्ध आहोत की आपण हे प्रश्न सोडवला गेले पाहिजे आणि त्या ताकदीनं आम्ही सरकारच्या त्या विधिमंडळाच्या कामकाजामध्ये हाऊसमध्ये सुद्धा आणि हाऊसच्या बाहेर सुद्धा रस्त्यावर सुद्धा आंदोलन करण्याची आमची भूमिका राहील एवढंच या ठिकाणी सांगतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो. धन्यवाद.
लोकांचा वक्त्याचा सूर हा होता की आम्हाला त्या पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या जी आर मध्ये थातूर मातूर तांत्रिक दुरुस्त्या नको, तो काळा जी आर मागे पाहिजे, घेतला पाहिजे, ही मागणी होती.
आज या ठिकाणी विदर्भ आयोजित करण्यात आलेला आहे आणि या धरणे आंदोलनाचे अध्यक्ष आपल्या सगळ्यांची भीष्म पितामह, ज्यांनी सभागृहामध्ये अठरा वर्ष काम केलं, शिक्षकांना आर्थिक श्रेय मिळवून देण्याचं काम केलेलं आहे, असे माजी आमदार आदरणीय बी you Daygane sir, सभागृहामध्ये चौथ्या टर्मचे आमदार असलेले मराठवाडा मराठवाड्याचे आदरणीय विक्रमजी काळे सर, अमरावती विभागाचे आदरणीय किरणजी सरनाईक सर, पुणे शिक्षक मतदारसंघाचे आदरणीय जयंतजी आसगावकर सर आणि नुकतंच आपल्याला मार्गदर्शन केलेल्या असे नागपूर विभागाचे पदवीधर आमदार.
हाँ, दो मिनट रुको ना, रुको ना, वो मना कर रहे हैं, थोड़ा सा उनको बोलने दो. पेन कागज है क्या? पेन कागज, पेन कागज हो ना, स्क्रिप्ट लिखता बोला पेन कागज है, पेन है. विदर्भ माध्यमिक प्राथमिक शिक्षण संघ की ओर से यहाँ पे आंदोलन किया जा रहा है. पांच आमदारों का यहाँ पे पाठिंबा देख सक, देखा जा सकता है. इनकी जूनी पेंशन योजना और और जो जी आर है रद्द करने की इनकी कुछ मांगे हैं और ऐसी कई परीक्षा को भी रद्द करने की मांगे हैं, तो क्या कहना चाहूंगे जिस तरीके से आपका पाठिंबा देखा देखा, देखा जा सकता है?
आज यहाँ पर विदर्भ माध्यमिक शिक्षक संगठन की ओर से एक दिवसीय धरना आंदोलन का आयोजन किया है. इस धरना आंदोलन में ये राज्य में एक नवंबर दो हज़ार पाँच के बाद में नियुक्त और उसके पहले नियुक्त हुए कर्मचारी का टप्पा अनुदान हंड्रेड परसेंट टप्पा अनुदान बाद में आया होगा तो भी उनको सबको पुरानी पेंशन लागू करनी चाहिए. इस मांग के लिए आज यहाँ पे जुनी पेंशन संगठन ने एक विशाल मोर्चा का आयोजन किया था और यहाँ विदर्भ माध्यमिक शिक्षक संगठन यहाँ पे धरना आंदोलन के लिए बैठी है. पूरे भारत में सुप्रीम कोर्ट ने जो जजमेंट दिया है टी ई टी के बारे में, वो टी ई टी पूर्वलक्षी प्रभाव से लागू न की जाए, ये हमारी डिमांड है। हम जब नियुक्त हो, हो गए थे उस समय जो शैक्षणिक पात्रता थी, वो शैक्षणिक पात्रता होने की वजह से हम टीचरशिप में यहाँ पे आए। पूर्वलक्षी प्रभाव से टी ई टी लागू ना करे, ये भी हमारी यहाँ की डिमांड है। पंद्रह मार्च दो हज़ार चौबीस का संच मान्यता के बारे में जो शासन निर्णय निकला है, उसको सुप्रीम कोर्ट ने, स्टेट हाई कोर्ट ने उसको लागू करने की अनुमति दी है। हमारा कहना है कि उसमें भी कुछ विद्यार्थी संख्या के निकष बदलकर वो संच मान्यता का शासन निर्णय लागू किया जाए। ये सब डिमांड लेके दहा बीस तीस आश्वासित प्रगति योजना है और और बहुत सारी डिमांड, फोर्टी पॉइंट डिमांड लेके यहाँ पे हमने आज आंदोलन किया है।
जिस तरीके से विधान भवन में आपने ये हाउस में दिया होगा तो सीएम साहब ने क्या इस पे एक्शन लिया है?
इसके इसके बारे में हमने निवेदन दिया है। टी ई टी के बारे में कल लक्षवेधी के माध्यम से वहाँ पे सभागृह में चर्चा हो गई। वो चर्चा में गवर्नमेंट ने ये बताया कि इस सुप्रीम कोर्ट का निर्णय होने की वजह से सुप्रीम कोर्ट का निर्णय होने की वजह से यहाँ पे हम ज़्यादा भाष्य नहीं कर सकते, मगर जब तक कि इतर स्टेट वाले इसके बारे में क्या कार्रवाई करते ये देख के हम महाराष्ट्र गवर्नमेंट भी उसके बारे में
जूनी पेंशन यो- योजना ये अठारह सालों से चलती आ रही है, क्या इसको लगता है इस साल ये इसका इम्प्लीमेंट होगा कि
पुरा पुरानी पेंशन योजना की डिमांड करीबन आठ दस साल से अपन लेके ये मुद्दा लेके लड़ रहे हैं। और मैं जब चुन के गया था, चुन के जाने के पहले ये गवर्नमेंट के सीएम डिप्टी सीएम बोलते थे महाराष्ट्र में पुरानी पेंशन लागू की तो ये राज्य का दिवाळखोर निकल दिवाळखोरी निकल जाएंगे, ऐसा उन्होंने बोला था। मैं चुन के जाने के बाद में गवर्नमेंट में बोला पुरानी पेंशन देने के बारे में हम सकारात्मक है, ऐसी बातें गवर्नमेंट करने लगी। उसके बाद में गवर्नमेंट ने डी सी पी एस का कन्वर्शन एन पी एस में किया, एन पी एस का कन्वर्शन आर एन पी एस में किया और सेंट्रल गवर्नमेंट ने अभी यू पी एस पेंशन योजना लागू की है, जबकि डी सी पी एस में टेन परसेंट भी पेंशन मिलने की शक्यता नहीं थी। आज अपन फिफ्टी परसेंट पेंशन मिलने की शक्यता यहाँ पे लागू निर्माण हो गई है।
ये सरकार ये सरकार नहीं देंगे ऐसा आपको लगता है?
नहीं, हम, हम, हमारी तो डिमांड है कि गवर्नमेंट ने कर्मचारियों को पुरानी पेंशन योजना देनी चाहिए। पुरानी पेंशन में कोई भी कंट्रीब्यूशन कर्मचारियों को शासन को देना नहीं पड़ता, मगर जो एन पी एस या आर एन पी एस pension योजना है, वो, वो पेंशन योजना में गवर्नमेंट कर्मचारियों के पेमेंट में से दस परसेंट और गवर्नमेंट फोर्टीन परसेंट कंट्रीब्यूशन देता और उसके अगेंस्ट में वो वहाँ पे पेंशन देती है करके हमारी डिमांड है कि कर्मचारियों को ओल्ड पेंशन योजना ही मिलनी चाहिए।
विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाचा विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाचा
Thank you.
आवाज दो.
आजपासूनच त्या संदर्भामध्ये सगळ्यांनी तयारी करावी, त्याचं रिझर्वेशन करून ठेवावं आणि जिल्ह्या जिल्ह्याचे जे अधिवेशन संपन्न होणार आहे त्या अधिवेशनामध्ये सुद्धा सगळ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं आणि प्रांतीय अधिवेशनामध्ये प्रत्येक जिल्ह्यामधून पाचशेच्या संख्येनं शिक्षक शेगावला कसे उपस्थित राहतील या दृष्टीने तयारी करावी. या ठिकाणी आपल्या अमरावती विभागाचे शिक्षक मतदारसंघाचे उमेदवार दिलीपराव कडू, दोन्ही हात वर करून दिलीपराव कडू यांना आपण विदर्भ माध्यमिक शिक्षक संघटनेने उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि त्यांना महाराष्ट्र राज्य राज्य शिक्षक संघटनेने पुरस्कृत केलेला आहे. I T I निदेशक संघटनेने सक्रिय पाठिंबा दिलेला आहे. महाराष्ट्र राज्य कला अध्यापक संघटनेने सुद्धा सक्रिय पाठिंबा दिलेला आहे. तसेच या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कार्यरत व्हीजेएनटीच्या ज्या आश्रमशाळा आहेत त्या आश्रमशाळाच्या राज्य महाराष्ट्र राज्य संघटनेने सुद्धा आपल्या उमेदवाराला सक्रिय पाठिंबा दिलेला आहे. आजपर्यंत आपल्या उमेदवाराला सहा संघटनांचा पाठिंबा जाहीर झालेला आहे. उर्वरित संघटनांनी सुद्धा पाठिंबा द्यावा यासाठी निश्चितच आमचे प्रयत्न सुरू आहेत. त्यानंतर महाविकास आघाडीमधून ज्या पक्षाला ती जागा जाईल त्या पक्षाचा सुद्धा आमच्या उमेदवाराला सक्रिय पाठिंबा मिळावा यासाठी आमचा प्रयत्न राहणार आहे. आम्ही कोणत्याही पक्षाची अधिकृत उमेदवारी घेणार नाही. विदर्भ माध्यमिक शिक्षक संघटनेचा अधिकृत, इतर संघटनांचा पुरस्कृत उमेदवार म्हणून अमरावती विभागामध्ये ही आपल्याला लढाई लढायची आहे. मी सांगतो, आजचं वातावरण अमरावती विभागातलं एवढं पॉझिटिव्ह आहे की शंभर टक्के आपला उमेदवार निवडून आल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
हम तुम्हारे साथ हैं. दिलीपराव, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाचा विजय असो.
आंदोलनामध्ये उपस्थित आपल्या सर्वांचे ज्येष्ठ पितृतुल्य आणि महामहिम असा उल्लेख केला तर वावगं ठरणार नाही असे आदरणीय माजी आमदार विश्वनाथजी नागवडे साहेब, आपल्या या विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाचे प्रमुख नेते आणि विधान परिषद मधले माझे ज्येष्ठ सहकारी आदरणीय सुधाकर अडबाले साहेब, आमच्या सोबत आलेले पुणे विभागाचे शिक्षक आमदार जयंतराव आजगावकरजी, आपल्या अमरावती विभागाचे शिक्षक आमदार आणि गेल्या अनेक वर्षांपासून जवळजवळ आता चौथी टर्म आहे सरांची, असे आमचे शिक्षक आमदार आमच्या
बाईक ठेवतो मी दोन मिनिटं. आमदार कोण होते? आमदार.
संघाचा.